अगं शुगरला शाबू चालत नाही.
आज फळावर असतो उपवास हा.
काय झालं?
शुगरला शाबू चालत नाही, खावं लागते.
खावं लागते पण थोडं. हां.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
Guys, good morning, welcome to my new blog. अगं शुगरला शाबू चालत नाही.
आज फळावर असतो उपवास हा.
काय झालं?
शुगरला शाबू चालत नाही, खावं लागते.
खावं लागते पण थोडं. हां.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
चपाती खावा.
अरे हे भारी सिस्टम आहे, खावावं लागते मला शाबू.
हां.
खिचडी स्पेशल गाईज.
तू पण खा प्लेट एक किलो एक किलो.
नाही बाबा, मी परत आज आपली सुट्टी आहे, पण माझी दुट्टी आहे रानात, फवारा मारायचा आहे. काय सांगायचं, लय भयंकर आहे.
जॉईंट काय जॉईंट आहे म्हण की.
हम्म
दुकान शेती जॉईंट.
दुकानाने शेती जॉईन. शेती तर आपल्याला अजिबात असं पण आवडत नाही, त्यामुळं चला काय चाललं साहेबांचं बघूया.
जा जा भरला उभं वेळ करू नको.
सात वाजलेले, जाऊया आता रानात. त्या ठिकाणी इकडे पाणी भरायला लागल्यात पप्पा, इथं जायचं. चला जाऊ. ॲडव्हर्टाईज गेलेले आहे आमच्या चॅनेलला, ॲडव्हर्टाईज सुरू झालेली आहे. बघा, ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची ॲडव्हर्टाईज आहे ती ब्लॅक ॲडव्हर्टाईज. ये इकडे ॲडव्हर्टाईज, ॲडव्हर्टाईज, हे ॲडव्हर्टाईज इकडे. हो ठीक आहे, इधर इधर, हो ठीक आहे, ठीक आहे. भाऊ गणतोय का? नाही गणणार, तर आज लक्ष वेगळीकडे आहे. ठीक आहे, हो ठीक आहे, ये ये ये. नुसतं शेपट हलवते माकड तोंडीचं. चला झालेलं आहे का पाणी भरून, आता मारू तणनाशक. चला तर मी आता आलेलो आहे रानात आणि आपण बघू शकता फवारा सुरुवात आताशी केलेली आहे. आठ वाजलेले आहे जवळपास. आता मला वाटतं दोन चार तास तर जातील त्यात. तर पटापटा मारू आणि मग तुम्हाला भेटतो सरळ. खूप कंटाळवाणी आहे, पण मारावं तर लागणारच आहे. चला.
आत्ताशी निम्म झाले, अजून निम्म राहिले.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आणि घराच्या तिकडं पण आहे, ते पण करायचं आहे. काय करायचं, अवघड आहे खूपच. वातावरण पण ऊन येते जाते, ऊन येते जाते. आमचा बघे बघा, बंगिंग हा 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 बघू ये ये हा आला आला टिकनी आला, टिकनी पळते का बघा. टंगिंग शंगिंग हा हा काळी टिकनी टकनी मंगिंग हा. चला चला या या ही काळं शेपूट नुसार होते मागडतो आणि परत की तुला सांगतो. बघे साडीच्या मागे का लपलायस, इकडे ये समोर. काय झालं, चला पटापटा आवरू, पटापटा आवरू का बघ्या, आणि मग तुला भेटतो. दोन वाजले, दोन दोन वाजले.
मग काय मी म्हणले होते सकाळी पटापट
आत्ता आलेला आहे जस्ट हातपाय धुवून. आता जेवूया आणि फ्रेश होऊ. आज बघूया जेवायला काय काय आहे.
<laughs> जेवायला साधं आहे, साधं
पंखा लावतो जरा
सिंपल आहे, सिंपल.
सिंपल.
पंखा चालला तर ठीक आहे. ते आपली मोटर मोठी बंद चालू केली काही लाईट लागत नाही आपली.
बर, आज आहे स्पेशल फ्राय आणि भोंगी मिरची डबू चपाती.
काय म्हणतेस काय? डबू
सुरू करू.
मुदा बाकी.
थोडं जोरात. साडेचार वाजले, चाय पिऊया फ्रेश. झाला पण चहा. बर
बर चला, कुठं जायचं?
चला. पंतुरा इथं झोपलेला आहे, पसरलेला आहे म्हणलं तरी चालेल. चला जरा मम्मीला हेल्प करू. काय चाललंय? टुकू टुकू काय तर चाललेलं आहे. सहा वाजत आलेले आहेत, टुकू टुकू चाललेलं आहे यांचं. काय ना काय नवीन पेशंट दिसतंय असं वाटतंय. बोला काय म्हणतेस?
ती लायाचं हे बांधून ठेवली.
एवढ्यासाठी बोलवलं गे.
दिसतंय ना तुला काम काय?
मी पण ते सांगतो.
चला काय चला, अंधारच पडत येत आहे. सोंड्याला फिरवूया. सोंडात एकदम तिलविल झालेला आहे. पटकन फिरू आणि येऊ वापस. आता काय मोबाईल घेऊन जात नाही आहे का नाही शिंगी? अरे बापरे. चला
करत नाही त्याला चिलीला आणि त्याला गिराईक माहिती आलं.
मग
ते संपून दुसरं संपत आलं, वेफर बी संपत आली, केळाच नाही संपलं आणि केळाचे सगळे.
ओके बॉस, चला जेवूया.
मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे आणि मम्मी म्हणते मीठ जास्त आहे. मी नाही म्हटलं तेवढं, नाही म्हटलं मीठ जास्त.
तू काय म्हणला? कमी आहे.
हां
लय फोटो.
काय
माझा उपवास, मी काय खाल्लंय का?
तू काय म्हणलीस मीठ जास्त झाले का?
मी मीठ तिखट, मीठ तिखट आहे का तर तू म्हणला.
मीठ जास्त झाले
गोड बाद व्हायला लागला, काय भानगड समजा पण.
काय स्पेशल हे आहे, काय म्हणते त्याला,
हिला बायकोने नेला अर्धा,
सांडगा,
सांडगा आहे. सांडग्याची भाजी, चपाती, वरी,
भात, वांग्याचं कालवण, वेफर.
भात, वा वांग्याचं कालवण. हा हा कटच आहे.
हिलाच्या बायकोने एक नेला, मला दिवस.
चला चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.